पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
ग्रुप ग्रामपंचायत अस्तान, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे उपजिल्हा रुग्णालय कळंबणी, प्राथमिक आरोग्य केंद्र आंबवली, यश मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल भरणे व ग्रुप ग्रामपंचायत अस्तान यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर शुक्रवार दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून ग्रामपंचायत अस्तानचे सरपंच सौ ज्योती निकम व उपसरपंच ऋषिकेश मोरे व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
आज दोन मिनिटं. अस्तान ग्रुप ग्रामपंचायत अस्तान तर्फे एक मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर आपण आज आयोजित केलंय. हे आरोग्य शिबिर याच्यामध्ये तीन दवाखाने आहेत, म्हणजे एक कळंबणी उपरुग्णालय जिल्हा आहे, त्याच्यानंतर यश मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे आणि त्यानंतर आंबोली पीएससी उप पीएससी सेंटर, अशा तीन रुग्णालयांकडून आपल्याला आज सेवा मिळणार आहे. हे ह्या रुग्णालयात म्हणजे आपलं आजचं आरोग्य शिबिर करण्याचं एक मोठं उद्दिष्ट आहे. ह्या आरोग्य शिबिरामध्ये आपण एक हेल्थ कार्ड बनवणार आहोत आणि हे कसं राहिलं पाहिजे की प्रत्येक गावातल्या नागरिकाचं फिटनेस जे आहे ते फिटनेसचा डेटा, आरोग्याचा डेटा हा मेंटेन राहिला पाहिजे. तो प्रत्येक वेळी त्याचं हे किती असेल, म्हणजे शुगर किती असेल, बीपी किती असेल, हिमोग्लोबिन किती असेल, हे दरवेळी तीन तीन महिन्यांनी चार चार महिन्यांनी जर आपण ते कंटिन्यू जर मेंटेन ठेवलं आणि त्याचा एक आपल्याकडे एक डेटा तयार राहिला तर त्याचा उपयोग हा त्या नागरिकाला किंवा त्या ह्याला पेशंटला होऊ शकतो. ह्यासाठी आज आपण त्या शिबिराचं आयोजन करतोय. ह्या शिबिरातून एक मोठा उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचं आहे, ज्याच्यामध्ये आज आपण त्याच्यामध्ये एक नॉर्मली गेल्या वर्षीपासून आपण सुरुवात केली होती की टीटीचं इंजेक्शन देणं, ते टीटीचं इंजेक्शन आपण गेल्या वर्षीपासून देतो, या वर्षी पण आपण टीटीचं इंजेक्शन मोफत देणार आहे. त्यानंतर ब्लड ग्रुप चेक करणार आहे. ब्लड ग्रुप तुमचं ए पॉझिटिव्ह आहे, बी पॉझिटिव्ह आहे किंवा जे काही ब्लड ग्रुपचं सॅम्पल असेल ते सॅम्पल टेस्ट केलं जाईल. त्याच्यानंतर ईसीजी केलं जाईल. त्याच्यानंतर ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत, यश मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. डॉक्टर ते म्हटल्यानंतर निखिल संभाजी मिसाळ साहेब जे एमबीबीएस आहे डॉक्टर्स आहेत. त्याच्यानंतर ईश्वर गुगरे साहेब जे बीएमएस आहेत, जे यश मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल म्हणून आलेले आहेत. त्याच्यानंतर आपले कळंबणी उपजिल्हा रुग्णालय यांकडून मुख्य doctor Shri doctor Malgaonkar sir Malgaonkar sir आलेले आहेत. Doctor Shelke madam, doctor Maske sir, doctor Suryavanshi madam, doctor Mahadik madam, doctor Sakpal madam, doctor Yadav sir आणि डॉक्टर भोसले मॅडम हे कळंबणी उप जिल्हा रुग्णालयाकडून आपल्याकडे आलेले आहेत. ते आज आपल्याकडून हिमोग्लोबिन, सीबीसी आणि इतर ज्या काही टेस्ट आहेत किंवा तपासण्या आहेत, हे तपासण्या ते करणार आहेत. त्याचबरोबर कॅन्सरची तपासणी ही होणार आहे. ह्यासाठी आपण वरती व्यवस्था केलेली आहे. वरच्या ठिकाणी आपल्याला ठिकाणी स्पेशली महिलांसाठी तपासण्या करायच्या असतील तर आपण वरती त्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या ह्याच्यातून आपण जे कार्ड जे बनवणार, हा डेटा तयार झाल्यानंतर ते आपण कार्ड बनवणार, ते कार्ड जो जो नागरिक ते तपासलं जाईल, ज्याची तपासणी होईल त्याला तो कार्ड दिला जाईल आणि तो डेटा ग्रामपंचायतीकडे असेल. त्याच्यानंतर पुढे कंटिन्यू जेव्हा तो डेटा मेंटेन होत जाईल तर एखाद्याला शुगर डिटेक्ट होईल, एखाद्याला बीपी डिटेक्ट होऊ शकतं किंवा जे काही डिटेक्ट होईल. त्याच्यानंतर आपण प्लॅन करतोय की त्यांना मंथली आपल्याला जर त्या ती जर औषधं आपल्याला मोफत देता आली तर त्याचं थोडंसं प्लॅन करतोय. त्याच्यानंतर प्रत्येकाचं कार्ड जे असेल ते त्याला फायद्याचं असं होईल की जे एखादा जर पेशंट जर अचानक हॉस्पिटलला गेल्यानंतर काही चेक करायचं असेल तर ब्लड ग्रुप पुन्हा नव्याने सर्व चेक करावं लागतं. तर त्या व्यक्तीचा डेटा, हेल्थ डेटा हे डॉक्टरला माहिती पाहिजे, त्यांच्यासमोर तो असेल तर त्याच्यावरती उपचार करणं अगदी सोपं जाईल. ह्यासाठी आपण आजच्या या आरोग्य शिबिराचा तो हेतू ठेवून आपण हे आरोग्य शिबिर ठेवलंय आणि यानंतर किमान चार ते पाच महिन्यानंतर कंटिन्यू आरोग्य शिबिर होणार आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यात नागरिकांचा डेटा हा आपल्याला मेंटेन केला जाईल. आता ह्याच्यामध्ये शंभर टक्के नागरिक येतील की नाही हे शाश्वती नाही, पण दीडशे दोनशे नागरिक तरी येतील. साधारण आपल्याकडे सात सातशे ते आठशे नागरिक आहेत ग्रामस्थ जे इथे राहतात, त्यातले दोनशेचा आपण आजचा टार्गेट ठेवलाय. अडीचशे पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असेल, कारण ज्या पद्धतीने आपण ज्या गावातून जशी जशी लोक बाहेर काढू तसं तशी लोक आपण हे करू. पण आता हे अगदी मी थोडंसं शॉर्टकटमध्ये आवरतोय, तरी सन्माननीय उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर मळगावकर यांचं आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीतर्फे सन्माननीय दर्शना मॅडम सरपंच
इकडे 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 इकडे.
इकडे यश हॉस्पिटल चे श्री डॉक्टर निखिल समरजित मिसाळ सर यांचं डॉक्टर एम बी बी एस आहे ते महिपत घोलप यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते. आंबोली पीएससी आंबोली पीएससीच्या डॉक्टर शीतल मॅडम यांचा सन्मान रेखा मॅडम तसेच आलिशा मॅडम आणि अरुणा मोरे मॅडम यांना विनंती करतो.
अरे किंजळ्यात जा, अरे किंजळ्यात जा, किंजळ्यात. हॅलो, अरे किंजळ्यात जा म्हटलं. हॅलो, किंजळे किंजळे. हो हा तयार आहे. आणि दौड्यात हा जा तयार आहे. Doctor Suryavanshi sir, doctor Ishwar Gugre sir, B M S multi, आपले यश मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलचे डॉक्टर सूर्यवंशी.
संजय फोटो मार, संजय फोटो मार.
दोन आहे, त्याच्यात दरड्यात पण उभे असतात.
नेहमीच्या वेळेत उपलब्ध असतात. तुम आता जे आपण निदान करणारच आहोत, पण.
विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
हॅलो हॅलो एक मिनिट थांब थांब दोन मिनिटं
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेन.
दोन मिनिटं थांब.
जय हिंद.
जय.
द्या तंबाखू ई सिगारेटला नकार आणि करा सदृढ आरोग्याचा स्वीकार.
अ, नमस्कार. अ, मी अस्तान ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत अस्तान यांचा उपसरपंच ऋषिकेश मोरे. आज आमच्या ठिकाणी अ, खूप मोठ्या प्रमाणात असं महाआरोग्य शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे ग्रामपंचायततर्फे. यामध्ये ग्रामपंचायतीकडून अ, सर्व रुग्णांचा, सर्व नागरिकांचा हेल्थचा डेटा एक अ, संकलित व्हावा आणि तो संकलित झाल्यानंतर तो डेटा आम्ही मेंटेन करत राहणार. त्याच्यानंतर चार चार महिन्यांनी सतत आरोग्य शिबिर होत राहणार आणि ते आरोग्य शिबिर घेत असताना तिथल्या पेशंट्सचा एक डेटा, म्हणजे त्याचं बी पी असेल, शुगर असेल, हिमोग्लोबिन असेल, सी बी सी असेल, ह्याचा एक डेटा मेंटेन राहिल्यानंतर त्या व्यक्तीला कोणतं आरोग्य होऊ शकतो, कोणता आजार होऊ शकतो किंवा कोणता आजार झाला आहे याची माहिती मिळेल आणि याची माहिती मिळाल्यानंतर त्या व्यक्तीवरती औषधोपचार करायचे आहेत, जे ग्रामपंचायतीकडून काही औषधोपचार करता येतील का, ते मोफत औषध औषधोपचार करण्याचा एक मोठा संकल्प आहे. तसेच टी टीचं इंजेक्शन देणं, त्याचबरोबर ब्लड ग्रुप, म्हणजे एखाद्याला ब्लड ग्रुप आपला कोणता आहे, रक्तगट कोणता आहे माहीत नसतं, तर ते रक्तगट तपासणीही इथं होणार आहे. आणि ती रक्तगट तपासणी झाल्यानंतर अ, त्याचा त्याचा एक हेल्थ कार्ड बनवणार आम्ही, डेटा बनवणार, आरोग्याचं हेल्थ कार्ड बनवणार आणि ते कार्ड आम्ही प्रत्येकाला ते वाटप करणार आहे, जे दर चार चार महिन्यांनी मेंटेन होत राहील. आणि मेंटेन झाल्यानंतर त्याचा एक डेटा आमच्याकडे ग्रामपंचायतीकडे राहील आणि एक कार्ड राहील ते अ, सम समर्थ नागरिकांकडे राहणार आहे. आणि त्यानंतर एखादा समजा त्यांना आजार झाला, इमर्जन्सी त्यांना जायचं असेल तर ते कार्ड घेऊन जाऊ शकतात, ज्याच्यामध्ये त्यांचं ब्लड ग्रुप, त्यांना जर शुगर असेल तर शुगर, बी पी असेल तर बी पी, ह्याची संपूर्ण त्यामध्ये माहिती असेल. त्याच्यामुळे त्यांच्यावरती प्रथमोपचार जे करायचे आहेत ते खूप योग्य प्रमाणात आणि लवकर करता येतील, हे आमचं हेतू आहे. तपासणी झाल्यानंतर अ, इथे आपण काय सीबीसी, इथे सीबीसीची तपासणी, इथे सीबीसी तपासणी होईल. त्यानंतर वरती अ, कर्करोगाची तपासणी, वरती वरच्या साईडला कर्करोगाची महिलांसाठी स्पेशल व्यवस्था वेगळी केलेली आहे, तिथे कर्करोगाची तपासणी आहे. त्यानंतर इथे अ, इथे अ, दंताची म्हणजे दातांची तपासणी हे या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर
हो, इथलं पेशंट याला टीटी दे आणि मग पलीकडे.
इकडे अ, इथे टीटीचं इंजेक्शनची इंजेक्शन देण्यात येईल.
मी विचारेल ना घेतलंय का नाही.
त्यानंतर इथे आपण काय
सहा महिन्यापूर्वी इंजेक्शन टीटी आहे का?
इथे जनरल तपासणी, आरोग्याची जनरल तपासणी इथे करण्यात येते.
जन जनरल तपासणी.
इथे टीटीच आहे इंजेक्शन.
मॅडम बोलवतात.